सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे पुलाचे काम संथ गतीने सुरू असल्याने आज मनसेने या पुलाशेजारी आंदोलन केले. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे ट्रॅकवर आंदोलन करण्यासाठी जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखले. यामध्ये मनसैनिक आणि पोलिसांच्या मध्ये झटापट झाली. तर रेल्वे अधिकाऱ्यांनी आता दिलेली वेळ न पाळल्यास मनसे स्टाईलने खळखटक आंदोलनाचा इशारा मनसेने दिला आहे. सांगलीतील चिंतामणी नगर रेल्वे उड्डाण पुलाचे काम संथ गतीने सुरू आहे. 15 ऑगस्ट रोजी हे काम पूर्ण होणार होते, मात्र ते झाले नाही. आता पुन्हा सप्टेंबर अखेरची मुदत संबंधित कंत्राटदारांनी मागितली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी आज रेल्वे ट्रॅकवर रेल रोको आंदोलनाचा इशारा दिला. या इशाऱ्यानंतर हे आंदोलन होऊ नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त रेल्वे ट्रॅकच्या दुतर्फा लावला होता. त्यामुळे आंदोलन करण्यासाठी आलेल्या आंदोलकांना ट्रॅक बाहेरच पोलिसांनी रोखले. या दरम्यान एक रेल्वे गाडी येताच आंदोलकांनी रेल्वे ट्रॅकवर धाव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना तिथेच रोखून धरले. यावेळी मनसे आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. दरम्यान रेल्वे अधिकाऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत सांगितली असून ही मुदत रेल्वेने पाळली नाही तर यापुढे गनिमी काव्याने आंदोलन करू असा इशारा मनसेचे जिल्हाप्रमुख तानाजी सावंत यांनी दिला आहे.
चिंतामणी रेल्वे पूल हे रेल्वे लाईनसाठी रेल्वे ब्रिज चालू आहे. गेले अनेक महिने झाला, 2 वर्ष झाला जवळजवळ हा पूल बांधला जातो आहे. हा जगातला पहिला पूल असेल की एवढे वर्ष लागतात, कारण यामध्ये ठेकेदार आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी टक्केवारीहून यांची भांडणं आहेत. हे आज निदर्शनास आलं. आमच्या जनतेला इथं काहीही माहीत नव्हतं. आज इथून 3-4 तालुके आहेत, स्थानिक इथले माधवनगर वगैरे हा परिसर, छोटी छोटी गावं आहेत. या गावात गोरगरीब लोक आहेत, त्यांना 10-10 किलोमीटर 15-15 किलोमीटर फिरून जावं लागतंय. आज रिक्षावाल्यांचे रेट वाढले. ह्या पुलामुळं या ठिकाणचा व्यापार सगळा खुंटला, व्यापाऱ्यांना धंदा होत नाही, भीक मागायची वेळ आली, रस्त्यावरती गाडी लावून आता व्यापार करतायत. एवढी परिस्थिती असताना सुद्धा रेल्वे प्रशासन किंवा स्थानिक राज्य शासन याकडे काही लक्ष देत नाही. मात्र इथं राजकारण होताना दिसतंय. आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला आलो असतो तर आपण पाहिलं असेल प्रशासनाची ही दादागिरी. एवढे आमचे कार्यकर्ते 100 आणि यांचे पोलीस 500, ही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. निषेध पण नोंदवून देत नाहीत. मग ही कुठली मोगलाई आहे का? माझा प्रश्न आहे सांगलीच्या जनतेला की त्यांनी विचार करावा. जर का आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री 15 तारखेची डेडलाईन देतात, कुठल्या बेसवरती देतात? आत्ता हे शिंदे म्हणून अधिकारी आहेत रेल्वेचे, यांनी मला आत्ताची एक गोष्ट सांगितली की रेल्वे प्रशासनाने त्यांचा सर्व फंड जो ह्या पुलाबाबतीतला होता तो वर्ग केलेला आहे ठेकेदाराला, राहिला आहे तो फक्त राज्य शासनाचा. मग पालकमंत्र्याला किंवा इथला स्थानिक आमदार, भाजपची लोकं या ठिकाणी आंदोलन करतात, त्यांना माहीत नाही आहे का आपणच पैसे न दिल्यामुळं हा पूल अपुरा राहिलेला आहे, त्यामुळं काम होत नाही. तर केवळ ही बनवाबनवी आहे, लोकांना फसवण्याचं काम चालू आहे. सत्ता पण ह्यांनीच भोगायची, आंदोलनं पण ह्यांनीच करायची आणि तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ही 5वी 6वी वेळ आहे तारीख देत आहेत, पण आजपर्यंत यांचं काम झालेलं नाही. आत्ता आम्हाला ही तारीख देत आहेत लिहून लेखिंग, ही शेवटची तारीख असेल. त्यावेळेला आम्ही इथं रस्त्यावर येऊन इथं पोलिसांना पण वेळ देणार नाही. तारीख चुकली की खळखट्याक झालं मनसेचं, एवढं या रेल्वे प्रशासनानं राज्य शासनानं लक्षात ठेवायचं. जी तुम्ही आज तारीख द्याल ती जबाबदारीने द्या, 2 दिवस मागं 2 दिवस पुढं द्या, पण तारीख चुकली की मग आम्ही आमचा गनिमी कावा माहीत आहे सगळ्यांना, मनसे काय करू शकते, मग आम्ही असं समोर येणार नाही. हे या ठिकाणी हे आमचं आव्हान आहे असं समजावं प्रशासनानं आणि त्या पद्धतीनं काम करावं, एवढं बोलतो.
महाराष्ट्र नवनिर्माण शासनामध्ये राज्य सरकारच्या युती सरकारमध्ये मनसे सहभागी आहे. असं असताना राज्य सरकारच्या विरोधात तुम्ही बोलताय किंवा तुमच्या नेत्यांना तुम्ही का बोलत नाही की राज्य सरकारकडनं फंड दिला पाहिजे?
काय आहे, आत्ताच आम्हाला ही गोष्ट कळली. मुळात एक गोष्ट क्लिअर करतो की आम्ही कोणत्याही युतीमध्ये नाही. आम्ही सन्माननीय नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावे यासाठी पाठिंबा दिला होता. कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्यामध्ये सहभागी नव्हतो. या आम्ही त्यांच्यासाठी कुठे सभा घेतल्या नाही, 2-3 सभा घेतल्या तर त्या त्या उमेदवाराच्या मागणीनुसार घेतल्या होत्या, त्यामुळे त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही. हा गोड गैरसमज आहे महाराष्ट्राचा. आणि आत्ताच साहेबांनी जाहीर केले की आम्ही स्वतंत्र लढणार आहे, 200 ते 225 उमेदवार देणार आहे, सन्माननीय राजसाहेबांनी घोषित केले, त्यामुळं युतीचा विषयच येत नाही ना. आणि जर काय व्हायचं असेल तर ते साहेब निर्णय घेतील, पण आता तर तो तसा विषय नाही आहे. म्हणून आम्ही, ऐका ना, म्हणून आम्ही काय चुकीच्या गोष्टीला विरोध करायचा नाही का? काय ही लोकं पाठीशी घालतायत तसं पाठीशी घालायचं, ही लोकं जनतेला फसवतायत तसं आम्ही पण जनतेला फसवायचं का?
काय रेल्वे प्रशासनाला काय इशारा आहे तुमचा अंतिम?
रेल्वे
या पुलासंदर्भात राजसाहेबांना तुम्ही भेटून जे संबंधित मंत्री असतील किंवा राज्यमंत्री, मुख्यमंत्री असतील यांना भेटून काय तुम्ही यातून तोडगा काढणार आहे?
त्यांच्यावर दबाव टाकणार आहे का?
नक्कीच आत्ता आम्हाला कळली नेमकी खरी गोष्ट काय आहे. आतापर्यंत आम्हाला असं वाटत होतं की रेल्वे प्रशासनानं यांना निधी दिलेला नाही आहे, कारण असंच इथल्या लोकप्रतिनिधींनी बिंबवलं होतं सगळं नागरिकांना सांगलीतल्या. आत्ता समजलं की रेल्वे प्रशासनानं त्यांचा जो काही फंड होता तो पूर्ण वर्ग केलेला आहे, राज्य शासनाचा राहिलेला आहे. आणि ही मी जो आज ही डेडलाईन देतात रेल्वे प्रशासन, ही आता ह्यांची जबाबदारी आहे, साहेबांकडे जायचा प्रश्नच येत नाही. साहेबांच्या एका फोनवरती विषय होईल, पण मी डेडलाईन देतोय ना साहेबांचा सैनिक म्हणून, जर ह्यांच्या तारखेच्या नंतर जर वेळ गेला तर आपोआप फंड होईल जमा आणि तो त्यांना करावाच लागेल.
अनेक तारखा त्यांनी दिल्या होत्या, पण आता आणि पुन्हा तारीख दिल्यानंतर एवढा संयम व्यापाऱ्यांनी राखलाय. मी संयमाची वाट पाहण्यापेक्षा तुम्ही जर साहेबांना जर भेटून जर ही तोडगा निघत असेल तर मग काय अडचण?
हा तो विचार राजसाहेबांपर्यंत जायची गरज काय? राजसाहेबांकडे नक्की जाऊ आम्ही. व्यापारी आज सगळी राजसाहेबांकडे जायची गरज नाही, हा छोटासा विषय आहे. ही प्रशासनाची बाजू आहे, इथला आमदार आहे, इथला आज पालकमंत्री आहे भाजपचा, यांनी करायला पाहिजे ना. मी साहेबांचा एक सैनिक आहे ना, आम्ही एवढे सैनिकच आहे ना. आमची भूमिका इथल्या पालकमंत्र्यांनी इथल्या आमदारांनी घ्यावी आणि त्यांनी प्रयत्न करावे. राजसाहेब मोठी असते तो एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी कशाला त्यांना त्रास द्यायचा? आम्ही आहे ना त्यांचे सैनिक. शेवटी आम्हाला गनिमी कावा माहीत आहे, खळखट्याक आम्हाला माहीत आहे.
डेडलाईन ओलांडली तर तुमचं खळखट्याक निश्चित आहे.
100% होणार. मी आत्ता 28ला प्रेस घेऊन सांगितलं होतं, 15 तारखेनंतर नाही झालं तर करणार. आज मी इथं आलो, आज मी रेल्वे रुळावरती जाणार होतो तर यांनी जाऊ दिलं नाही, पण पुढच्या वेळेला मी असा जाहीर येणार नाही. डेडलाईन जर कॅन्सल झाली तर त्यावेळेला सगळ्या मीडियाला आणि अख्ख्या देशाला कळेल की मनसे काही करू शकते सांगलीमध्ये.